monalisa ही जगातील सर्वात रहस्यमय, महाग आणि चर्चित पेंटिंग मानली जाते. या पेंटिंगविषयी आत्तापर्यंत सर्वात जास्त लिहिलेले, वाचलेले आणि संशोधन केलेले आहे. ही पेंटिंग जवळजवळ 500 वर्षांपूर्वी प्रसिद्ध चित्रकार Leonardo the Vinci याने बनवले होते. त्यांनी ही पेंटिंग 1503मध्ये बनवण्यास सुरुवात केली होती आणि त्यानंतर 14 वर्षानंतर ही पेंटिंग पूर्ण तयार झाली होती. हे पेंटिंग ज्या स्त्रीचे आहे असे म्हटले जाते ती म्हणजे लिसा डेल जिओकोंडो. हिचे 15 जुलै 1542ला निधन झाले. लिसा डेल जिओकोंडोचा जन्म 15 जून 1479ला झाला. तिचे पहिले नाव डे घेरार्डिनी होते. नेपल्स येथील फ्लॉरेंटाईनच्या प्राचीन थोर कुटुंबात तिचा जन्म झाला होता. 1495मध्ये तिने श्रीमंत फ्लोरेंटाईन व्यापारी सेर फ्रान्सिस्को डेल जिओकोंडोशी लग्न केले आणि तिच्या उर्वरित आयुष्यामध्ये ती फ्लॉरेन्स येथे राहिली. बहुधा तिच्या लग्नाच्या पहिल्याच वर्षी ती महान कलाकार लिओनार्दो विंचीला भेटल्याचे म्हटले जाते. तेथून त्यांच्यात मैत्रीचा धागा विणत गेला. तिच्या सौंदर्याने आणि मोहक हास्याने प्रेरित होऊन लिओनार्दोने हे पेंटिंग केल्याचे म्हटले जाते. पेंटिंग पूर्ण झाल्यावर 1516मध्ये Leonardo the Vinci फ्रान्सला फ्रान्सिस एकच्या दरबारात गेला. तिथे त्याने त्याच्यासोबत मोनालिसा हे पोर्ट्रेट आणले. यासाठी राजाने त्याला $4000 दिले. त्या काळात ही खूप मोठी रक्कम होती. यानंतर 3 वर्षांनी लिओनार्दोचे निधन झाले. त्याची प्रसिद्ध मोनालिसा एक शतकाहून अधिक काळ फॉन्टेनब्ल्यूमध्ये राहिली. त्यानंतर लुई 14वा तिला वर्सायला घेऊन गेला. फ्रान्सच्या क्रांतीनंतर गूढ स्मित असलेल्या या पेंटिंगला लुईच्या भिंतीवर जागा मिळाली व नंतर लुईच्या इतर किमती वस्तूंसोबत फ्रान्सच्या संग्रहालयात ठेवली गेली. आपल्या मोहक हास्यासाठी प्रसिद्ध असलेली मोनालिसा ही फक्त एक पेंटिंग नाही तर एक रहस्यसुद्धा आहे. तिच्या या हास्यावर अनेक लोकांनी संशोधन केले आहे. मोनालिसाच्या चेहऱ्यावरील हास्य प्रत्येक कोनातून वेगवेगळे पाहायला मिळते. मात्र आता ते पेंटिंग फिकट पडत आहे. मोनालिसाचे मोहक हास्य दाखवणारे ओठ पेंट करण्यासाठी लिओनार्दो the विंचीला 12 वर्षे लागली होती असे सांगितले जाते. ही पेंटिंग बनवण्यासाठी 30पेक्षा जास्त लेयर्सचा वापर केला गेला आहे. यामधील काही लेयर मानवाच्या केसांपेक्षाही लहान आहेत. या पेंटिंगचा विचार केला तर खूप मोठे असेल असे वाटते, परंतु ही पेंटिंग खूप लहान आहे. या पेंटिंगचा आकार 30 बाय 12 इंच आहे आणि एकूण वजन 8 किलोग्रॅम आहे.
मात्र या मोहक हास्याच्या प्रेमात पडणारे अनेक जण आजही म्युझियममध्ये पेंटिंगसमोर प्रेमपत्र आणि फुले सोडून जातात. मोनालिसाचे हे पेंटिंग आधी काही प्रसिद्ध नव्हते. रिस लूब म्युझियम पॅरिसमधून या पेंटिंगची चोरी झाल्यानंतर मात्र या पेंटिंगला सर्वात जास्त प्रसिद्धी मिळाली. 21 ऑगस्ट 1911मध्ये पॅरिसमधल्या रिस लूब या मोठ्या म्युझियममधून हे पेंटिंग चोरी झाले. ही चोरी झाल्यानंतर सर्वात पहिला संशय पेंटर पाब्लो पिकासो याच्यावर गेला होता, परंतु नंतर झालेल्या चौकशीमध्ये हा आरोप चुकीचा ठरला. खूप शोध घेतल्यानंतर म्युझियममधील विन्सेंजो पेरुगिया या कर्मचाऱ्याने ते पेंटिंग चोरले असल्याचे निष्पन्न झाले. तो हे पेंटिंग परत इटलीला घेऊन जाणार होता. त्याच्या म्हणण्यानुसार हे इटलीमधील प्रसिद्ध पेंटिंग आहे. इटलीमध्ये काही काळ ठेवल्यानंतर परत या पेंटिंगला म्युझियममध्ये ठेवण्यात आले. चोरी केल्यामुळे त्या कर्मचाऱ्याला 6 महिन्यांची शिक्षासुद्धा दिली गेली होती, परंतु इटलीमधील लोकांनी त्याला देशभक्त मानले होते. दुसरे महायुद्ध सुरू झाले होते तेव्हा मोनालिसाचे हे पेंटिंग 6 वेळा हलवण्यात आले होते. याचे कारण होते की पेंटिंग जर्मन लोकांच्या हाती लागू नये. या पेंटिंगला नुकसान पोहोचवण्यासाठी अनेक वेळा प्रयत्न केले गेले. 1956मध्ये एका पर्यटकाने यावरती दगड फेकला होता. इतकेच नाही तर एका व्यक्तीने यावर ॲसिडसुद्धा फेकले होते. यानंतर मात्र या पेंटिंगला बुलेट प्रूफ फ्रेममध्ये ठेवले गेले आहे. Leonardo the Vinci याने एका चिनारच्या लाकडाच्या पॅनेलवर ऑइल पेंटचा उपयोग करून मोनालिसाचे पेंटिंग बनवले आहे. असे असले तरी या पेंटिंगवर ब्रशची एकही खूण नाही. गिनीज वर्ल्ड रेकॉर्डनुसार हे जगातील सर्वात महान पेंटिंग आहे. 1962मध्ये याची किंमत 100 मिलियन डॉलर केली गेली होती आणि 2019मध्ये या पेंटिंगची किंमत 700 मिलियन डॉलर इतकी केली गेली, म्हणजेच 70 कोटी.